नमस्कार मित्रांनो, आपण CNG पंपावर आलेलो आहे फलटणच्या. गॅस भरायला आपण वाईला चाललो होतो आणि लाईन आहे ना बिलकुल भेटली नाही आपल्याला. बघा, CNGची लाईन पूर्ण पंप खाली होता आणि 2च मिनटामध्ये आपण गॅस भरून घेतलेला आहे. आपण पुढे जाणार आहे, पुढचा अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. निसर्गरम्य वातावरण, आपण फलटणच्या पुढे आलेलो आहे. थोडा सीन घेतो, हिरवगार असं लसलशीत आणि थोडा डोंगर भाग आहे. एकदम बघण्यासारखं लोक आणि इकडे ऊस आहे, झाडी झुडपी, इकडे मंदिर आहे आणि वरली गेल्या साईडला थोडा डोंगर आहे भाग. कसा वाटला तुम्ही? जवळ आलेलो आहे बघा, लोकेशन आहे ना डोंगर भाग एकदम असा नुसता एक नंबर दिसतो बघा. डोंगर भाग सगळं बघू शकता तुम्ही, डोंगर भाग. हो का, एकदम सातारच्या जवळ आलेलो आहे आपण. सातारच्या जवळ आपण वाईच्या दिशेने चाललेलो आहे. पूर्ण डोंगर भाग, हे निसर्गरम्य वातावरण आहे बघा, बघण्याजोगं. आपल्याला असं जास्त करून बघता येत नाही. पुन्हा आलो होतो इकडं कामानिमित्त, जरा लोकेशन काढून घ्यावं म्हटलं. तुम्हाला बघा जरा कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा नक्कीच. जेवायसाठी थांबलेलो आहे, हॉटेलवरती आलेलो होतो. मस्त फौजी हॉटेल आहे बघा, मस्तपैकी एक नंबर. आपण जाणारच आहे हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मेनू आपण काय घेणार आहे खायला नक्कीच. हॉटेल बाहेरूनच चांगलं आहे लोकेशन. आपण हॉटेलमध्ये जेवायसाठी आलेलो होतो, मस्तपैकी जेवण मागवलेलं आहे. रोटी, दाल तडका आणि वाटाण्याची भाजी, मस्त जेवण आहे. भारी वाटलं हॉटेलमध्ये जेवण केलं बघा मस्तपैकी. हे फौजी हॉटेल आहे. चालू झालेला आहे, आपण चाललेलो आहे वाईला आणि घाटामध्ये पोहोचलेलो आहे बघा. आता घाटाचं नाव माहीत नाही बघा नक्कीच, पण डोंगर भाग आणि वरून पाऊस आणि रोड बघा तुम्ही एकदम लुक, पलीकडे डोंगर आहे सगळा, लोक आणि वरून पाऊस टर्निंग बघा. घाटाचं नावच माहीत नाही बघा, आलोय तर एवढं खरं बघा, पहिल्यांदा आलोय ना आपण इकडं, त्यामुळे माहिती नाही काय आहे घाटाचं नाव. लोक बघा किती पडलंय खाली बघा, पाणी तळ बिळ दिसतंय सगळं खाली एकदम. माहिती नाही कुठला आहे, पण आहे ना निसर्गरम्य वातावरण आहे आणि पाऊस आणि टर्निंग. घाट चढणाऱ्या वाहनांना रस्ता द्या म्हणतात, बोर्ड लिहिलेला आहे तिथं. दमान जाऊ द्या, पाऊस आहे. आमचे ड्रायव्हर आहेत <laughs> आमचे मित्र <laughs> गाडी चालवते. आपण घाटामधनं खाली उतरत आहे. खाली गेल्यानंतर नक्कीच सांगेन घाटाचं नाव काय आहे, आपण नक्कीच विचारू आपण नक्की. पण आपल्याला आता नवीन आहे, आपण इकडे फर्स्ट टाइम आलेलो आहे वाई साईडला आणि पाऊस चालू झालेला आहे. बाहेर आहे ना असं निसर्गरम्य वातावरण आणि हो का टर्निंग कसं आहे बघा.
पुढून गाडी आली बघा. टर्निंगचा पूर्ण घाटाचा रस्ता असल्यामुळे आहे ना, टर्निंगचा रस्ता आहे बघा. हो का, थंडी वाजायला लागली, पाऊस चालू आहे, वारं गार सुटलेला आहे. 18 किलोमीटर दाखवतोय वाई अजून आपल्याला जायला, पण आपल्याला एवढ्या लांब जायचं नाही. अलीकडेच आपलं काहीतरी काम आहे, तिथून येणार आहे. घाटाचं नाव खाली गेल्यानंतर तुम्हाला आहे ना नक्कीच सांगेन. व्हिडिओ आपण तसा वरती घेऊन हे करू. हो, पलीकडल्या साईडला डोंगर भाग आहे पूर्ण असा. ऑटो रिक्षा आली आहे बघा, बघा हो का, नागमोडी वळणासारखा घाट आहे. वातावरण एकदम आहे ना भारी मस्त पैकी हो का. वळणा जरा रोड आला लगेच. हो कसं आहे बघा वातावरण, साईडला डोंगर भाग. जाऊ दे सर. हो का, हो का, बघा आपण घाटाच्या मेन पॉईंटला उभा केली गाडी आणि सीन घेतलाय. बघा सीन सर्वांनी घाटामधनं खाली उतरत आहे आपण. थोडक्यात मला वाटतंय घाट संपत झाला असेल. पुणे सातारा हायवे आणि आपण जे औषध न्यायला आलेलो असतो शब्बीरभाई आयुर्वेदिक औषध, हे बॅनर लागलेला आहे बघा दादा. आपण किडनीचं औषध न्यायला आलेलो होतो, मित्राचा वडिलांचे किडनीच्यासाठी औषध घ्यायला आलेलो होतो. तर शब्बीर साई औषध म्हणून बघा इथं बोर्ड लावलेला आहे हायवेचा. हा रोड आहे, हा त्यांचा मुलगा आहे ज्यांना औषध न्यायचं होतं, त्यांचं हे आहेत मुलगा आहे. आम्ही दोघं जण आलेलो आहेत न्यायला. शब्बीर भाई आयुर्वेदिक बोर्ड लावलेला आहे, आपण बघू शकता. मेन रोडवर नाही ना, जस्ट आतमध्ये थोडाच आहे, जास्त नाही आतमध्ये. मोठं बोर्ड लावलेलं आहे ना, हो का, झूम करून दाखवतो. शब्बीर आयुर्वेदिक म्हणून आहे. किंवा इथंच आहे दुकान, पूर्ण आतमध्ये हॉस्पिटलच म्हणलं तर चालेल. आयुर्वेदिक इथं आहे ना सगळ्या लाईव्हवरती बघू शकता हो का.
पित्त वाढतंय थोडं, टाइम टेबल, जेवणाचं टाइम टेबल सगळं सांभाळून व्यवस्थित.
शब्बीरभाई आयुर्वेदिक इथे पोचलेलो आहे. यांच्या वडिलाला त्रास होता किडनीचा, औषध नेण्यासाठी. नाव सांगा तुमचं.
बालाजी दशरथ पांढरे. माझ्या वडिलाचं नाव दशरथ लक्ष्मण पांढरे.
आणि शब्बीरभाई आहेत, यांनी आपल्याला औषध नेण्यासाठी आपण आलेलो आहे. यांनी सांगतील यांचा पूर्ण ॲड्रेस, पत्ता, कोणचे कोणचे औषध, कोणत्या कोणत्या प्रकारची, कुठल्या ह्याला औषध भेटतात हे सगळं सांगतील. सांगा तुम्ही.
शब्बीरभाई आयुर्वेदामध्ये आपल्याकडे मुतखडा, मूळव्याध, पित्त, अल्सर, बीपी, गॅसेस, अपचन, हर्निया, अपेंडिक्स, उष्णतेचा त्रास, भगेंद्राचा त्रास, यवन, डायबिटीज, लिव्हरला सूज, कावीळ कामीन, प्रोस्टेटचा कोणताही त्रास असेल, लिव्हरला सूज असेल, किडनीचे काही इश्यू असतील पेशंटचे किंवा डायलिसिसचे पेशंट असतील, त्याचप्रमाणे संधिवात असेल, गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकेदुखी, हातापायातून मुंग्या येणं, चक्कर येणे, सांधेवाताचा प्रॉब्लेम असेल किंवा चमक्यावात असेल आणि तुमच्या दमा, दहाप, सुस, हृदयविकार, वालचा त्रास, जुनाट सर्दी, जुनाट खोकला ह्या सगळ्या आजारावरती वनस्पतीतून, म्हणजे लोकांना नॅचरली गोष्टीतून, वनस्पतीतून आपण लोकांना औषधं उपलब्ध करून अल्प दरामध्ये वनस्पती उपलब्ध करून देतो. कोणत्याही डॉक्टरांची आपण औषधं बंद करत नाहीयेत आणि जेवढं आपल्याला लोकांना मदत करता येईल, बाहेर पण आपण औषधं पाठवतो. ठराविक ठिकाणी पुण्यामध्ये म्हणा, मुंबईमध्ये म्हणा, कोल्हापूरमध्ये म्हणा, सांगलीमध्ये म्हणा, तुमचं नांदेडमध्ये म्हणा, संभाजीनगरमध्ये म्हणा किंवा अहिल्यानगरमध्ये म्हणा, ह्या ठिकाणी आपण लोकांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण औषध लोकांना पोच करतो. आणि अशा प्रकारची आपली सेवा कमीत कमी 29 वर्ष चाललेली आहे आणि अशीच हेतून पुढे परमेश्वराच्या कृपेने आपली सेवा चालावी एवढीच अपेक्षा. चला, thank you.
Address सांगा, ॲड्रेस सांगा.
आपला इथला पत्ता आहे वाई वाठार रोड, जोशीवीरपासून म्हणजे पुण्याकडून आल्यानंतर जोशीवीरला उतरल्यानंतर किंवा सातारावरून आल्यानंतर जोशीवीरला उतरल्यानंतर 1.5 किलोमीटर ओझर्डे वाई रस्त्याला वाई वाठार रोड, भवानीनगर, shabbirbhai ayurveda लोकेशन गुगलला आहे. Okay, thank you. आणि इथला नंबर आहे 9960355970. दुसरा नंबर आहे 9209 735353.
आणि तिथून आपण परतीचा प्रवास करत आहे. आणि वाईमध्ये डोंगर भाग किती आहे आणि पवनचक्की आणि धुक्यानं माखलेलं पूर्ण वातावरण आणि हवेवरती उभा राहून तुम्हाला लोकेशन घेत आहे. बघा, पवनचक्की आहे, पवनचक्की आणि धुकं असं निसर्गरम्य वातावरण तुम्ही बघू शकता. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसं वाटतं तुम्हाला वातावरण. आपण हवेवरतीच आहे. वाई सातारा वाई या साईडला आपण आलेलो होतो. पवनचक्की आहे, तिकडून पवनचक्की तुम्ही बघू शकता. हे आपण बोगद्यात आत शिरलेलो आहे, आतमध्ये चाललेलो आहे. बघा, 100% का टनल आहे, टनल बोगदा आहे आरपार. घाटामध्ये सध्या एंट्री केलेली आहे आपण. तुम्ही बघू शकता गाड्या लाईट लावून चाललेल्या आहेत. आपण आपल्याही गाडीला लाईट लावलेली आहे आपण. दादा आपण खंबाटकी घाट हा बघा, वरती डोंगर आहे. आपण खंबाटकी टनल क्रॉस करून बाहेर येऊन उभा राहिलेलो आहे. तर बघा आमचे पांढरे साहेब, बालाजी पांढरे, आम्ही औषध आणायसाठी गेलेलो होतो वाईला. तर आम्ही खंबाटकी घाटातून रिटर्न चाललेलो आहे. बघा झाडे आणि टर्निंगचा पॉईंट आहे. चला जाऊ द्या पुढं, तुम्हाला दाखवतोच रनिंगमध्ये नक्कीच. निघालोय बघा आपण आता हळूहळू पुढं. टर्निंगचा आणि लोक एक नंबर तुम्हाला दाखवतो. बघा गाड्या चालल्या आणि टर्निंगचा मोड आहे. टर्निंग पॉईंट खंबाटकी घाट पुणे सातारा रोड वरती आहे तो. पुणे सातारा रोड वरती बघू शकता तुम्ही, पुणे सातारा रोड. सर्वात टनल आला बघा, राऊंडवाला. कसं वाटतं बघा, निसर्गरम्य डोंगर भाग पूर्ण आणि पाऊस झालेला होता, आता पाऊस सध्या नाही. मस्त असं निसर्गरम्य वातावरणात आपण शूटिंग घेतलेले आहे. इथून जावंसं वाटत नाही, एवढं निसर्गरम्य वातावरण, थंड हवा लागायला लागली एकदम. आणि डोंगर भाग आहे वरती. जरा तुम्हाला झूम करून दाखवू काय थोडं. बघा वाफा निघायला लागले त्या डोंगरामधून. अच्छा डोंगर भाग आणि वाफा निघायला लागले बघा. खंबाटकी घाट, खंबाटकी घाटात आपण आहे. खंबाटकी घाटातनं खाली उतरायला लागलेलं आहे. जाणारा रोड, जायला घाट जास्त आहे, उतरायला घाट कमी आहे येताना. आणि रोडचं काम देखील चालू आहे, बघू शकता तुम्ही. आपण बाहेर पडलेलो आहे घाटामधनं. हा वरती घाट जाणारा चढणारा रोड त्या साईडला आहे, घाट त्या साईडला आहे. त्या डोंगरामधूनच साताऱ्याकडे जाणारा रोड आहे. हे रोड आहे का तिथून आहे ते रोड?
हां, त्यांना जातो ना आपण.
नाही. Okay done.